शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
पुरामध्ये दुकान आणि कार वाहून गेली. सुदैवाने कारमध्ये कोणी नव्हते. जिल्ह्यामध्ये मागील 24 तासापासून संपूर्ण 13 तालुक्यांमध्ये मुसळधार जलधारा बरसत असताना खामगाव तालुक्यातील खामगाव ते नांदुरा रोडवरील सुटाळा गावातून जाणाऱ्या छोटी नदीच्या कडेला उभी असलेली एक कार अक्षरशः सर्वांच्या डोळ्यादेखत खेळण्यासारखी पाण्यात वाहून गेली. त्यालगतच असलेले एक पानाचे दुकानही त्या चारचाकी वाहनासोबत याच नदीमध्ये वाहतानाचे थरारक दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले आहे. एकंदरीत काल रात्रीपासून जोर पकडलेला या पावसाने दिवस उजाडत असताना थोडा उसंत घेतला व नागरिक घराबाहेर आले. मात्र रात्रभर जीव मुठीत घेत कशीबशी त्यांनी आपली रात्र काढली. एकंदरीत बुलढाणा ते खामगाव रस्ता असू द्या, बुलढाणा चिखली, बुलढाणा नांदुरा घाटाखालील गावांचा घाटावरील मुख्यालयाशी संपर्क तुटल्याचे चित्र आहे. मात्र या पावसात अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही.